हे बघा, हे अशा प्रकारे आमचं काम चालू आहे.
तो हो गया.
हे कादरबाई कादरबाई आमचे प्लंबर आहेत. हे गॅसचं असं काम चालतं सोल्डरिंगचं. इकडे मीटर लावणार आहे आम्ही. कस्टमरचं असं घर आहे रिनोव्हेशनमध्ये, अंडर रिनोव्हेशनमध्ये. त्यांना गॅस लाईन, गॅस पाईपलाईन आम्ही देतो. गॅसचं काम चालतं आमचं, जेणेकरून हे बाहेरून लाईन अशी कनेक्ट करायची आपल्याला. इकडे मीटर लावणार, हे सोल्डरिंग झालं की मीटर कनेक्ट करणार आहे आणि ते लाईन सोडणार. आता थोडं वेळात ते कनेक्ट करतील कादरभाई. हा आउटलेट लावलेला आहे मीटरला आणि कॉपरची लाईन अशी फिरवलेली इथपर्यंत. आणि आता इनलेट बनवतोय, याला म्हणतात इनलेट. जो मीटरच्या साईडला बघताय पाईप तुम्ही, राईट हँड साईडला जो बॉल आहे त्याला म्हणतात इनलेट. आणि हा मीटरपासून निघालेला आउटलेट. हा कृष्णा म्हणून आहे आमचा प्लंबर, तो आता इनलेट बनवतोय. इनलेट बघा, आता टेम्पररी असं लावून बघितलं, त्याला सोल्डरिंग करणार कट करून. दिखा जरा कृष्णा इधर. हम्म. त्याला कट केलं मेजर करून. कृष्णा आता सोल्डरिंग करणार. फायनल मेजरमेंट घेतोय तो, फायनल वाला मेजरमेंट. कादरभाई इनलेटचं सोल्डरिंग काढून परत त्याला जुनी फिटिंग काढून जुन्या नवीन पाईप मध्ये लावणार आहे. कादरभाई, कब से कर रहे हो ये काम? हाँ, कितना साल कितना साल हुआ तुमको?
दस साल.
दस साल. दस साल. कादर भाई दस साल से ये काम कर रहे हैं और ये हमारे टीम के बेहतरीन प्लम्बर है, कॉपर का काम करने में एक्सपर्ट है. और ये है कृष्णा, जो जी आई का काम करता है, हमारा स्पाइडरमैन है कृष्णा. तेरे को कितना साल हुआ कृष्णा?
मैं कल से काम कर रहा हूँ.
<laughs> उसको भी दस साल हो गया है, दस बारह साल हो गया उसको भी. लेकिन हमारा वो स्पाइडरमैन है. म्हणजे असं हाय राईज बिल्डिंग असते ना, बाहेरून ट्रॅकिंग रोप टाकून वगैरे काम करतात, जी आयचं वगैरे बाहेरचं काम करतात, असं त्याचं काम करतो तो. चांगला माणूस आहे तो एकदम. ह्याला आम्ही कनेक्ट करणार पाईप वगैरे. मग हे या फ्लॅटचे सुपरवायझर आहे सुजित म्हणून. मग ह्यांना आम्ही चालू करून दाखवणार की बाबा गॅस वगैरे आला इकडे. मग ते सुजित कस्टमरला सांगणार की गॅस चालू झालाय म्हणून. मग ते आमचं फायनल वर्क असणार आहे. सुजीत भाई, आपको कितना साल हुआ ये फील्ड में?
मुझे हो गया नौ साल कुछ.
इनको भी नऊ साल हो गया है.
हम्म.
हे ऍक्च्युली इंटेरियरचं काम बघतात, हे सगळं इंटेरियर.
कस्टमर रिक्वेस्ट टाकते महानगर गॅसमध्ये, मग महानगर गॅस आमच्या कॉन्ट्रॅक्टरला रिक्वेस्ट पाठवते, मग आम्ही डोअर टू डोअर जाऊन हे कामं करतो अशी. जसं आता हे कादरभाई सोल्डरिंग करत आहेत. कादरभाई पण चांगला माणूस आहे एकदम. कादरभाई घामाने भिजला एवढा, पसीना पसीना हो गया, पसीना पसीना.
थोड़ा ठंडा बन गया.
हे असं काम आहे. आता त्याला जॉईंट करणार आम्ही, त्याला थंड करून असं कादरभाई थंड करणार आला
हाँ, थोड़ा ऑफसेट साइड में।
आणि जॉईन करणार तिकडे. बेसिकली काय माहितीये, हे एम सी बी इनलेट आहे, हे कनेक्ट होणार रेग्युलेटरमध्ये. रेग्युलेटरमधून इथून वॉल चालू केलं तर गॅस वॉल चालू केलं, इनलेटमधून गॅस जाणार मीटरमधून, मीटरमधून मग आउटलेटमध्ये गॅस सप्लाय होऊन तिकडे येणार आणि कस्टमरचा गॅस चालू होणार, कुकिंग करणार. असं खूप सारे दिवसभरात एक तीन चार बिल्डिंगमध्ये जायला भेटतं आम्हाला. आणि फ्लॅट्स पण त्यांचे एवढे सुंदर सुंदर असतात ना की शक्यच नाही. जर या फील्ड क्षेत्रात नसतो तर मला अशा एवढ्या सुंदर सुंदर घरामध्ये जायला भेटलं नसतं, त्यांचे किचन बघायला भेटलं नसते, त्यांचे रूम खूप चांगले चांगले फ्लॅट्स असतात त्यांचे, बिल्डिंग पण म्हणजे काय बोलू, अंधेरी वेस्ट लोखंडवाला एरिया आहे हा सगळा. आणि खूप भारी वाटतं जाऊन तिथे कस्टमरचे किचन वगैरे बघून ना, असं वाटतं यार आपलं पण का असं एवढं भारी किचन असतं आपलं. खूप छान असतं एकदम बघण्यासारखे किचन असतात. आता हेच किचन बघा यांनी किती सुंदर डिझाईन केलेलं आहे. अजून काम चालू आहे, खूप काम बाकी आहे इकडे, पण तरी आता सध्या तरी खूप छान वाटतं ते. आणि एकदा फायनल वर्क झालं ते अजून खूप छान वाटेल. आता एकदा दुसऱ्या कस्टमरच्या घरी जाऊ बघू, तिथे तिकडचं दाखवता आलं तर घर वगैरे. खूप छान छान घर असतात, खूप भारी बघायला भेटतं आम्हाला. आम्हाला तर कधी कधी स्टार लोकांच्या घरी पण जायला भेटतं.
पूरा साफ गीला हो गया है।
जसे मी गेलो होतो सलमान खानच्या घरी गेलो होतो, संजय दत्तच्या घरी, अजून अदनान सामींच्या घरी काम केलं.
ये
असे बहुतेक स्टारच्या घरी जाऊन आलो आम्ही काम. तिथे पण गॅस लाईन आहे, तिथे पण गॅस लाईन दिली. आता हे सोल्डरिंग झालेलं आहे, थंड केलंय, आता कनेक्ट करणार आहे कृष्णा प्रधान. बघू आता आपण कसं कनेक्ट करता येत ते. हे बघा, हे फायनल झालेलं काम आपलं, कनेक्ट केलेलं आहे मीटर सगळा. इथून गॅस यूज करू शकतो कस्टमर. आणि या घरातलं आमचं फायनल वर्क झालेलं आहे. सुजित यांना पण आम्ही बिल दिलेलं आहे. आता इथून एकदा पेमेंट आलं की निघणार आणि दुसऱ्या साईडवरती जाणार. Okay, bye. आता दुसऱ्या साईडवरती चाललोय आम्ही.
दुसऱ्या साईडवरती पण काही काही काम आहे, काही वेगळी काम असतात. साईडवरती गेल्यावरती कळतं आम्हाला की तिकडे काय काम आहे काय नाही. मग एका बिल्डिंग मधून दुसऱ्या बिल्डिंग मध्ये, दुसऱ्या बिल्डिंग मधून तिसऱ्या बिल्डिंग मध्ये असं आम्ही फिरत असतो. दिवसात एक तीन चार बिल्डिंग आम्ही कव्हर करतो एरियातला. अंधेरी एरिया पूर्ण लोखंडवाला एरिया आहे. ते टॅक्सीवाले काका, मुन्ना, मुन्ना अंकल, हा, चेहरा दिखाओ इधर, हाय करो खाली बस.
हाँ हाँ,
हा हा, ही आमची टीम आहे अशी. ते टॅक्सीवाले काका खूप जुने आहेत आमच्यासोबत, दिवसभर टॅक्सी आमच्यासोबत असते. चाललं आपली कामं चालतात मस्त, बऱ्यापैकी चालतात कामं. देवाच्या कृपेने काम चांगलं चालतं आपलं. कोणाची एक नाही दोन नाही, मगजमारी नाही, काय नाही. काम धंदा करा, जेव्हा झोपा, बस. एवढं चालतं आपलं, चांगलं काम चालतं. कादर भाई आता मोबाईल मध्ये बिझी आहे. त्यांनी लोकेशन टाकलं, दुसऱ्या लोकेशन मध्ये जायचंय तुम्हाला, ते लोकेशन टाकता येते.
कहाँ लेफ्ट मारना सर, राइट है, सीधा ही चलो.
सीधा ही चलो कादर भाई बोल रहे हैं.
राइट में रहेगा मेरे को ऐसा लग रहा है.
बघू आता पुढच्या साईडवरती जाऊन काय काम येते. ओके, हे बघा आता आलो आम्ही दुसऱ्या बिल्डिंग मध्ये. त्या बिल्डिंगचं इंटेरियर बघा, हे आहे असं इंटेरियर. व्हिडिओ अलाउड नाही आहे, हे हे सांगतात व्हिडिओ अलाउड नाही म्हणून मला बंद करावं लागतंय. त्याने मला सांगितलं व्हिडिओ काढायला अलाउड नाही म्हणून मला व्हिडिओ बंद करायला लागला. <clears throat> इतक्या चांगल्या चांगल्या सोसायटीज असतात, बिल्डिंग असतात, तिथे काय काय ठिकाणी अलाउड नसतं व्हिडिओ काढायला. म्हणून आता लिफ्टमध्ये आलो. आता चाललेलो आहे मी घरी, काम संपलेलं आहे आणि मेट्रोने चाललो आहे घरी. तुम्हाला बोलवतो ना मेट्रोचं पण दाखवायचं आहे म्हणून. मेट्रोने मेट्रोने घाटकोपरपर्यंत, सॉरी अंधेरीपर्यंत. कधी कधी जातो घाटकोपरला मी, पण आता अंधेरीवरून दुसरी ट्रेन चेंज करून दादरला उतरून मग परत ट्रेन करून घरी टिटवाळा. आता तिकीट ॲक्च्युली रिचार्ज करतो मी, एका आठवड्यातून एकदा रिचार्ज करतो, दोन तीन दिवसाने रिचार्ज केलेलं आहे. आता चाललो आहे मेट्रोसाठी. मेट्रोला उशीर लागेल पण यायला.
अंधेरी स्थानक. पश्चिम रेल्वेसाठी इथं गाडी बदला. दारं डाव्या बाजूला उघडतील.
Andheri station.
अशा प्रकारे मी घरी आलेलो आहे. दिवसभराचं काम धंदा सगळं संपून खूप थकवा आलेला आहे. मंचुरियन भजी घेतलेली आहे. घरी जाऊन थोडा पुन्हा फ्रेश होऊन नाश्ता करूया आणि आपला ब्लॉग मग नंतर एंड करूया. Okay, bye.